आणि या प्रसंगी मी सारिकाताईंना विनंती करेन, एक दोन मिनिटांचा आशा असतात. लोकप्रिय सामाजिक कार्यकर्ते, दीनदलितांची सेवा करणारे व्यक्तिमत्व आदरणीय संभाजी शेठ पाटील यांचा सन्मान युवा प्रतिष्ठानच्या वतीने इथं पार पडत आहे. API Ingale साहेबांनी जो हार दिलेला आनंद शतमानाचा साजरा आणि गोजरा करायचा. अगदी शून्यामधनं विश्व निर्माण करणारे व्यक्तिमत्व, आभाळ इतकी उंची लाभल्यानंतर मातीत मिसळलेल्या माणसांना ती पार पडत आहे. आणि आता मान्यवरांना विनंती करतो, आपण आसनस्थ व्हावं.
गौतम बुद्ध, समतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या मनगटात बळबुद्धी आणि चातुर्य आहे तोच लोकाभिमुख राजा बनू शकतो असे म्हणणारी पहिली महिला प्रशासक पुरोगामी पुण्यश्लोक लोकमाता अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ, माता रमाई शेठ पाटील मित्र परिवार आणि कला महोत्सव 2024 या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्व महापुरुषां आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लाभलेले जे आमचे गुरुवर्य ॲडव्होकेट अहमद खान पठाण सर.